Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. चोपडा नगर परिषदेवर भगवा, शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नम्रता पाटील विजयी. चोपड्यात भाजपला मोठे अपयश, नवीन चेहऱ्यांना संधी, मुस्लिम मत ठरले निर्णायक. चोपड्याची जनता हुशार आहे, विकासाला मतदान केले, आमदार चंद्रकांत सोनवणे. जनतेचा कौल मान्य, जीवनभाऊ चौधरी. चोपडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून यात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नगराध्यक्षांसह सतरा, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे चार असे एकूण एकवीस उमेदवार निवडून आल्याने नगर परिषदेवर भगवा फडकवण्यात आला. यावेळी शिवसेना शिंदे गटासह काँग्रेस पक्षाच्या विजयी उमेदवारांनी विजय मिरवणूक मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, आझाद चौक, मेन रोड या मार्गाने महात्मा गांधी चौकात समारोप करण्यात आला. यावेळी आमदार चंद्रकांत सोनवणे, माजी आमदार लताताई सोनवणे यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते, काँग्रेस पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.